नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तहसील व संख अप्पर तहसील कार्यालयाच्या कामकाजामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी सुसूत्रता आणावी. विक्रम ढोणे. जत तहसील कार्यालयात आणि संख अप्पर तहसील कार्यालयाच्या अनागोंदी कारभार सुरू असल्यानं नागरिकांची गैरसोय मोठ्या प्रमाणात होत आहे. या कार्यालयात अधिकारी कोण, कर्मचारी कोण, हंगामी कर्मचारी कोण आणि अधिकाऱ्यांनी स्वतःच्या सोयीसाठी नेमलेल्या खाजगी व्यक्ती कोण, अधिकृत कोण यांच्या कामकाजाचं जॉब चार्ट आणि कामकाजाचे दरपत्रक, त्यामध्ये शासकीय दर किती आणि इतर दर किती हे जिल्हाधिकारी यांनी अधिकृत जाहीर करावे, असे आवाहन युवा नेते विक्रम ढोणे यांनी केलंय. गेल्या महिन्यात तहसील कार्यालयात हंगामी कर्मचारी आणि अर्जदार यांच्यात हाणामारी झाली असून संबंधितांनी एकमेकांविरोधात पोलीस ठाण्यात तक्रारी केल्या आहेत. ही बाब महसूल प्रशासनासाठी लाजिरवाणी असून याची जिल्हास्तरीय सक्षम चौकशी व्हावी. अधिकारी यांच्यामार्फत ही चौकशी होणं गरजेचं आहे. या अनुषंगानं जत महसूल विभागाला योग्य सूचना देऊन कामकाज सुधारून नागरिकांची गैरसोय टाळावी, अशी विनंती युवा नेते विक्रम ढोणे यांनी ईमेलद्वारे जिल्हाधिकारी सुहास काकडे यांच्याकडे केली आहे. याबाबत बोलताना विक्रम ढोणे म्हणाले की,
येणार आहे की तुमच्यावर? हो, तुम्ही सरका तर बाजूला. चालू करू का?
घेऊ दे काय, थांबू दे काय? हां, करा.
जत तालुक्यामध्ये प्रशासनामध्ये सगळा गोंधळ चालू आहे. एकीकडं विद्यार्थ्यांच्या ॲडमिशनच्या प्रवेश प्रक्रिया सुरू आहेत. अनेक पालक विद्यार्थी या जत तहसील कार्यालय असेल, संख अप्पर तहसीलदार कार्यालय असेल, या ठिकाणी विविध दाखल्यांसाठी अर्ज करत आहेत. पण महसूल प्रशासन गांधारीच्या भूमिकेत आहे. विद्यार्थ्यांना जाणीवपूर्वक टाळाटाळ केली जाते, सर्व्हरच्या नावाखाली टाळाटाळ केली जाते आणि गेले अनेक दिवस अशाच पद्धतीने हा सगळा गोंधळ चालू आहे. या तालुक्या या जत तहसील कार्यालय असेल अथवा संख अप्पर तहसीलदार कार्यालय, या ठिकाणी कर्मचारी कोण आहेत, खाजगी कर्मचारी कोण आहेत, हंगामी कर्मचारी कोण आहेत हे जनतेला कळेना झालेलं आहे. कुणी आवजाव घर तुम्हाला चाललेलं आहे. यापूर्वीही आम्ही प्रांत साहेबांना असेल, तहसीलदार साहेबांना असेल, या कार्यालयाच्या आवारामध्ये कोण तलाठी कोणत्या गावाला आहे, कोणता सर्कल कोणत्या गावाला आहे, त्यांच्या सजाची ना त्यांचं सर्कल तलाट्यांचं नाव, त्यांचं सजाचं गाव, त्यांचा संपर्कासाठी मोबाईल नंबर असावा अशा पद्धतीची विनंती केली होती. त्याच पद्धतीनं प्रत्येक कर्मचाऱ्याचा त्यांच्या ठिकाणी जॉब चार्ट लावला पाहिजे अशी आमची मागणी होती. पण प्रांत साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, पूर्ण उदासीन आहेत. पूर्वी त्या कोर्टाच्या समोर कार्यालय होतं त्यावेळेला प्रांत साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं की जर प्रशासकीय भवनमध्ये कामकाज चालू झालं आम्ही करणार आहे. हे कामकाज चालू होऊन पण आज दोन महिने झाले. खासदारांच्या बैठकीत हा विषय झाला, पण प्रशासन का लावत नाही? अनेक आमची उद्या जिल्ह्याचे कलेक्टर साहेब या जिल तालुक्याच्या दौऱ्यावर येणार आहेत, तर आमचं जिल्हाधिकाऱ्यांना जे आव्हान आहे, या तालुक्यात कोण कर्मचारी आहेत, कोण खाजगी कर्मचारी आहेत, कोण हंगामी कर्मचारी आहेत, अधिकाऱ्यांनी खास कामासाठी ठेवलेले कोण कर्मचारी आहेत, ते अधिकृत आहेत जिल्हाधिकाऱ्यांनी सांगावे. आणि शासकीय दर किती आणि निमशासकीय दर किती आणि हंगामी कर्मचाऱ्यांचा दर किती आणि अधिकाऱ्यांसाठी सेपरेट स्वतःचा खाजगी दर किती, हे पण एकदा कलेक्टर साहेबांनी जाहीर अधिकृत जाहीर करावं असं आमचं एक कळकळीचं आव्हान आहे. जत संघच्या अप्पर तहसीलदार मॅडम तर येण्या जाण्यासाठी नियमबाह्य पद्धतीनं जतला रोज येऊन जाण करतात, पण जी ज्या शासनाच्या सुविधा घेतात, पण विद्यार्थ्यांच्या दाखल्यासाठी असेल अगर अन्य कामासाठी असेल, अप्पर तहसीलदार मॅडमला ना गरजेचं कुठलंही नाही. त्यामुळं तातडीनं तहसीलदार उद्या कलेक्टर साहेब येणार तर कलेक्टर साहेबांनी तातडीनं या बाबतीत स्वतः अधिकृतपणे हे जाहीर करावं. या तालुक्याला कोण वाली आहे का नाही असा गंभीर प्रश्न उपस्थित राहत आहे. विद्या अनेक नागरिकांच्या गळचेपी सुरू आहेत. पुरवठा विभागाचा आपापाचा माल गपापाला अशा पद्धतीने कुठला ताळमेळ कुठला नाही, प्रशासनात सुसंवाद नाहीये, कोण तलाठी कोण सर्कल कुठल्या गावाला कळत नाही. तर हे कुठेतरी थांबण्यासाठी आणि जनतेच्या सोयीसाठी जिल्हाधिकाऱ्यांनी तातडी उद्या येणार आहे तर जिल्हाधिकाऱ्यांनी अधिकृत भूमिका जाहीर करावी असं आमचं एक कळकळीचं आव्हान आहे. गेल्याच आता गेल्याच महिन्यामध्ये एका अर्जदाराने तहसीलदार का अर्जदाराने हंगामी कर्मचाऱ्यामध्ये हाणामारी झाली होती. ही बाब महसूल प्रशासनाच्या दृष्टीने निंदनीय आहे आणि महसूल प्रशासनाला कायम फसणार आहे. या घटनेची सुद्धा सखोल चौकशी झाली पाहिजे. संबंधित आलेला अर्ज आणि संबंधित पैसे मागणी केलेल्या संबंधित अर्जाने सोशल मीडियामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. ही बाब महसूल प्रशासनाच्या दृष्टीने निंदनीय आहे. तर या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी असंही आमचं आव्हान आहे जिल्हाधिकाऱ्यांना.